सभापती महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक विषय मी सभागृहाच्या निदर्शनास आणू इच्छिते. कालपासून सर्व प्रसार माध्यम आणि वर्तमानपत्रांमध्ये एक अतिशय गंभीर असा विषय, दिशा सालियनची जी हत्या मृत्यू झाला तर त्याच्याबद्दल तिचे वडील सतीश सालियन यांनी एक याचिका उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे. आणि त्या पूर्वी त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांच्या मुलीचा अपघाती मृत्यू झाला, परंतु आता त्यांनी स्वतः उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. अनेक गंभीर बाबी आणि अनेक लोकांवर, महत्वाच्या व्यक्तींवर त्यांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे. त्याच्यात काही कलाकार आहेत, काही राजकीय नेते देखील आहेत, काही पोलीस ऑफिसर आहेत. परंतु हे अशा परिस्थितीमध्ये एखाद्या महिलेचा गूढ पद्धतीने मृत्यू होणं आणि या मृत्यूची उकल न होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. आणि यामध्ये जे याचिकेमध्ये नावं घेतली आहेत ती अतिशय मोठी नावं आहेत. त्यामध्ये तपास यंत्रणांवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहेत. 3 ते 20 ऑगस्ट 2020 या काळातील विविध CCTV footage असेल किंवा पोलीस यंत्रणांनी काही माहिती दाबलेली आहे, अशा अनेक गोष्टी त्याच्यात नमूद केलेल्या आहेत. मुंबईच्या माजी महापौर यांच्यावर देखील गंभीर आरोप, हे प्रकरण दाबून टाकण्यासाठी वारंवार ज्या विक्टीम आहे त्यांच्या घरी जाणं, त्यांच्यावर दबाव टाकणं, अशा पद्धतीच्या या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि त्यामुळे या सभागृहामध्ये मी हा विषय आणत आहे. एका महिलेच्या आयुष्याशी हा संबंधित निगडित आहे आणि एक होतकरू महिला जी एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं नाव ती प्रस्थापित करत होती, परंतु तिचा अशा पद्धतीने गूढ पद्धतीने मृत्यू होणं आणि त्या कुटुंबाला जवळपास नजर कैदेत ठेवल्यासारखं वागवणं या फार गंभीर गोष्टी आहे. या सगळ्या बाबी सभागृहाच्या समोर आणाव्याशा वाटल्या मला या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून, आणि त्यामुळे या गंभीर विषयाकडे सभागृहाचं लक्ष मी वेधू इच्छिते, आपल्या निदर्शनास देखील मी आणू इच्छिते आणि म्हणून हा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडला आहे. अनेक पोलीस तपास देखील त्याच्यावरही त्यांचा विश्वास नाहीये, परंतु हा विषय पुन्हा एकदा कारण आतापर्यंत दिशा सालियनच्या कुटुंबातील कोणीच कोर्टात गेलं नव्हतं, पण आता स्वतः वडील सतीश सालियन हे कोर्टात गेलेले आहेत. उच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतली आहे आणि त्यांच्या मुलीच्या मृत्यू पश्चात ते तिच्यासाठी न्याय मांडत आहे, या ठिकाणी मी नमूद करू इच्छिते.
पॉइंट इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मांडलेली सूचना आणि वस्तुस्थिती शासनाने निवेदन करावे. माननीय विरोधी पक्षनेते, आज 289 अन्वये मी निर्देश दिले ना, शासनाने वस्तुस्थितीची निवेदन करावे. शासनाने पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन चर्चा कशी होणार?
गटनेत्यांना बोलायचंय. आपण एक 5 मिनिटं दिली तर एवढ्या गंभीर विषयावरती चर्चा करायला काय झालं?
गटनेते बोला, थोडक्यात बोला आपण.
सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय सदस्या मनीषाताई कायंदे यांनी एका अत्यंत गंभीर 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 अत्यंत महत्वाचा विषय या ठिकाणी आहे आणि दिशा सालियन हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माहित आहे आणि या दिशा सालियनच्या मृत्यू प्रकरणी नव्याने चौकशी करावी या संदर्भात हायकोर्टामध्ये याचिका तिच्या वडिलांनी या ठिकाणी टाकलेली आहे आणि दिशावर सामूहिक बलात्कार करून हत्या केल्याचा आरोप त्या ठिकाणी तिच्या वडिलांनी केलेला आहे आणि NIA ची चौकशीची मागणी सुद्धा सभापती महोदय या ठिकाणी झालेली आहे.
289 पुकारली.
मुंबई पोलीस आणि महापौर किशोरी पेडणेकर यांनी दबाव आणल्याचा दावा तिच्या वडिलांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि नजर कैदेत ठेवून मांडलेले पुरावे खरे आहेत असे सांगा अशा प्रकारचा दबाव सुद्धा त्यांच्यावर त्या ठिकाणी आणला गेला आणि त्याच्यामध्ये आदित्य ठाकरे, सुरज पंचोली, दिनू मोरिया यांच्यावर त्या ठिकाणी गंभीर आरोप सभापती मध्ये केले गेलेले आहेत आणि नितेश राणे यांच्या आरोपात तथ्य आहे. जे आतापर्यंत नितेश राणेंना त्या ठिकाणी खोटे आरोप करतायत, राजकीय करतायत, तर त्यांनी सांगितलं की त्यांच्या आरोपांमध्ये तथ्य आहे. तर आमची सभापती मध्ये एवढीच या ठिकाणी मागणी आहे की हे प्रकरण त्या ठिकाणी दाबलेलं आहे, सीबीआय कडे आपण त्या ठिकाणी पाठवावं आणि याचिकामध्ये ज्या ज्या गोष्टीचा अंतर्भाव आहे त्या अनुषंगाने नव्याने याची चौकशी व्हावी अशा प्रकारची जे आमच्या मनीषाताई कायंदे यांनी या ठिकाणी उपस्थित केलं त्याची शासनाने गंभीर दखल घ्यावी अशी माझी विनंती आहे.
नियम 289 अन्वये आजची जी सूचना, आपल्याला काय म्हणायचं?
सभापती महोदय, पॉइंट ऑफ प्रोसिजर.
ते गंभीर असे आरोप केलेले आहेत. या प्रकरणासंदर्भात डिसेंबर 2022 मध्ये राज्य सरकारने SIT नेमली होती. या SIT ची चौकशी कुठपर्यंत आली, या चौकशीचा निष्कर्ष काय आहे, हे लवकरात लवकर महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाच्या समोर आलं पाहिजे. याच्यात दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. खरं काय आहे ते जनतेच्या समोर यायला पाहिजे. आणि जे या मृत्यूला दोषी असतील, कोणीही असतील, कितीही तो मोठा व्यक्ती असेल तरी त्याला त्या ठिकाणी शिक्षा झालीच पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका मला या ठिकाणी मांडायची आहे. धन्यवाद सभापती महोदय.
ही जी घटना घडते आणि त्यांच्या वडिलांना नजरकैदीमध्ये ठेवलं जातंय. सभापती महोदय, ज्या पद्धतीने तिचा बलात्कार करून तिचा खून केला गेला, आज तिच्या वडिलांना सेफ वाटतंय म्हणून ते कोर्टात गेले. कोणी मोठी व्यक्ती असू दे सभापती महोदय, परंतु एका मुलीचा आणि त्या वडिलांच्या आई वडिलांना काय होत असेल ते आपण विचार करू शकतो. तर त्या संदर्भामध्ये चौकशी होऊन ज्यांनी ज्यांनी हे घडवून आणले आणि ज्या महापौर असून त्यांच्या घरी धमकी द्यायला गेल्या होत्या त्या सगळ्यांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही या सभागृहामध्ये करतो.